साकळाई उपसा सिंचन योजनेच्या आराखड्याला तातडीने अंतिम मंजुरी देऊन कामाचे कार्यारंभ देण्यात यावेत, अन्यथा चौदा फेब्रुवारीपासून ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलने करण्यात येतील, असा इशारा साकळाई जलसिंचन योजना कृती समितीच्या वतीने देण्यात आला. याबाबत बुधवारी सात फेब्रुवारीला जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी समितीचे अध्यक्ष बाबा महाराज झेंडे, ज्येष्ठ समाजसेवक राजाराम भापकर गुरुजी, संतोष लगड, नारायण रोडे, चिखलीचे सरपंच राजेंद्र झेंडे, रामदास झेंडे, सोमनाथ धाडगे, संतोष रायकर, पुरुषोत्तम लगड, डॉक्टर योगेंद्र खाकाळ, कुलदीप कदम आदींसह सदस्य उपस्थित होते. गेल्या पंचवीस तीस वर्षांपासून साकळाई उपसा जलसिंचन योजनेचा संघर्ष चालू असून साकळाई योजनेचा सर्वे पूर्ण झाला आहे. योजनेच्या कामाचा सातशे चौऱ्याण्णव कोटींचा आराखडाही तयार आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री तथा जलसंपादन मंत्री devendrafadnavis, महसूल मंत्री आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार बबन पाचपुते, जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले या सर्वांनी लोकसभा निवडणुकीच्या अगोदर योजनेला मंजुरी देऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते योजनेच्या कामाचे भूमिपूजन करू असे आश्वासन दिले होते, असे निवेदनात म्हटले आहे. येत्या आठ दिवसात आराखड्याला मंजुरी देऊन निधी वर्ग करण्यात यावा, अन्यथा नाईलाजाने लोकशाही मार्गाने चौदा फेब्रुवारीला नगर दोन रोडवर चिखली, तालुका श्रीगोंदा, जुना टोल नाका येथे सकाळी साडेनऊ वाजता, तसेच नगर सोलापूर रोडवर रुई छत्तीशी येथे सोळा फेब्रुवारीला सकाळी साडेनऊ वाजता आणि पंचवीस फेब्रुवारीला सकाळी साडेनऊ वाजता दौंड अहमदनगर रेल्वे लाईनवर रास्ता रोको आंदोलने करण्यात येतील आणि याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची असेल. सदरचे आंदोलन कोणत्याही राजकीय पक्षाच्या किंवा नेत्याच्या विरोधात नसून फक्त शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आहे, असेही निवेदनात म्हटले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.